मंडळी, घरात आजी आजोबांचं असणं म्हणजे जणू काही दुसरा देवच घरात असणं. त्यांची माया, त्यांचं अनुभवाचं सावलीसारखं छत्र हे सगळं न कळत आपल्याला सांभाळत असतं. पण दुर्दैवाने आजच्या यांत्रिक जगात हेच वृद्ध वयातलं अस्तित्व अनेकदा अदृश्य आधार न राहता भार वाटू लागतं. ते जरा आजारी पडले, चालणं बंद झालं, थोडं लक्ष द्यायला लागलं की लगेचच त्यांना घरातल्या कोपऱ्यात ढकललं जातं. काही वेळा तर थेट घराबाहेर. मायेचं नातं न कळत अनोळखी होतं आणि ज्यांनी कधी काळी आपल्याला चालायला, बोलायला शिकवलेलं असतं त्यांना उतार वयात घराबाहेर काढण्याचा निर्णय अगदी थंड डोक्याने घेतला जातो. आणि अशाच आशयाची एक घटना मुंबईमधून समोर आली आहे. मुंबईच्या आरे कॉलनीत यशोदा गायकवाड नावाच्या ऐंशी वर्षाच्या आजीबाईंना त्यांच्या स्वतःच्या नातवानेच कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकून दिले. त्वचेच्या कॅन्सरने त्रस्त असलेल्या आजींना उपचारासाठी आधार हवा होता, साथ हवी होती, पण ज्यांच्यावर त्यांनी आयुष्य घालवून प्रेम केलं त्याच नातवाने त्यांना बेघर केलं. नक्की काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, मुंबईच्या ऐंशी वर्षीय यशोदा गायकवाड आपल्या नातवासोबत मालाड परिसरात राहत होत्या. काही काळापासून त्या त्वचेच्या कॅन्सरने त्रस्त होत्या. मात्र या आजारानं इतकं वाकवलेलं असतानाही त्यांना प्रेमानं सांभाळण्याऐवजी, आधार देण्याऐवजी त्यांच्या नातवाने असं काही केलं की ज्यानं माणुसकीला काळीमा फासलाय. मंडळी, त्याचं झालं असं की आरे कॉलनीतील युनिट क्रमांक बत्तीस कडे जाणाऱ्या रस्त्यावर सकाळी साधारण साडेआठ वाजण्याच्या सुमारास काही नागरिकांच्या नजरेस एक महिला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पडलेल्या अवस्थेत आढळली होती. मग त्यांनी तातडीने पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून माहिती दिली. काही वेळातच आरे पोलीस ठाण्याचं पथक घटनास्थळी पोहोचलं. पोलिसांनी पाहिलं तेव्हा या आजीबाई अक्षरशः मरणासन्न अवस्थेत कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पडलेल्या होत्या. त्या आजीबाईंनी गुलाबी रंगाचा नाईट ड्रेस आणि राखाडी रंगाचा पेटीकोट घातलेला होता. अंगावरच्या फाटलेल्या कपड्यांसोबतच त्यांच्या चेहऱ्यावरच्या वेदना त्यांच्यासोबत घडलेला प्रकार ओरडून सांगत होत्या. गालावर, नाकावर खोल जखमा उठून दिसत होत्या. त्यांची अशी अवस्था पाहून पोलिसांनी यशोदा गायकवाड यांना तात्काळ रुग्णालयात नेलं. मात्र दुर्दैवच म्हणावं लागेल की दोन खासगी रुग्णालयांनी त्यांच्यावर उपचार करण्यास स्पष्ट नकार दिला. पण पोलिसांनी ते माणुसकीचं भान राखत पुढाकार घेतला आणि अखेर त्यांना कूपर रुग्णालयात दाखल केलं. तिथं त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले. सध्या यशोदा गायकवाड यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती समोर आली. पण हा सारा प्रसंग समाजाच्या संवेदनशीलतेवरच मोठा प्रश्न निर्माण करून जातो. या वृद्ध महिलेशी पोलिसांनी संवाद साधला तेव्हा त्यांनी मालाड येथील आपल्या राहत्या घराचा पत्ता सांगितला. मात्र पोलीस जेव्हा त्या पत्त्यावर पोहोचले तेव्हा त्या घराला कुलूप लावलेलं होतं. सध्या पोलीस त्या नातवाचा आणि संबंधित कुटुंबाचा शोध घेत आहेत. एखादी वृद्ध व्यक्ती दुर्धर आजाराशी झगडत असताना तिच्या काळजीचं ओझं उचलण्याऐवजी तिला कचऱ्यासारखं टाकून देणं हे फक्त एका नात्यालाच नव्हे तर माणुसकीसाठीही लाजिरवाण आहे.
पोलिसांकडून सध्या या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून संबंधित दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं अधिकृत आश्वासन देण्यात आलंय. दरम्यान या घटनेने सर्वत्र हळहळ आणि संताप व्यक्त केला जातोय. सोशल मीडियावर अनेकांनी आपली नाराजी व्यक्त करत या प्रकारावर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. माणुसकी इतकी गहाण पडलेली कधीच पाहिली नव्हती अशा शब्दात लोक आपल्या भावना व्यक्त करतात. पण मंडळी, घरातले आजी आजोबा अडगळ होण्याची ही काही पहिली घटना नाहीये. आज यशोदा गायकवाड यांच्यासोबत जे काही घडलंय तेच तीन वर्षांपूर्वी तारामती रामसिंग ठाकूर यांच्यासोबत घडलं होतं. त्यांना देखील त्यांच्या नातेवाईकांनी कचरा कुंडीत जखमी अवस्थेत टाकून दिलं होतं. आठ वर्षांपूर्वी त्यांचे पती वारले. त्यानंतर घरातली वातच बदलली. ज्या तारामती एकेकाळी त्या घराचा आधार होत्या त्या हळूहळू ओझं वाटू लागल्या. शेवटी त्या ओझ्यापासून मुक्त व्हायचं म्हणून नातेवाईकांनी थेट त्यांना एका निर्जीव वस्तूप्रमाणे कचरा कुंडीत फेकून दिलं. पण म्हणतात ना, देव माणसाच्या रूपात मदतीला धावून येतो, हे त्या दिवशी खरं झालं. बीडच्या स्नेह सावली आश्रमाचे निलेश मोहिते यांना ही माहिती कुणाकडून तरी मिळाली. ते तातडीनं त्या ठिकाणी पोहोचले, आजीबाईंना उचललं, त्यांच्यावर उपचार करून त्यांना आपल्या स्नेह सावली या संस्थेत सुरक्षितपणे घेऊन आले. मंडळी, यशोदा गायकवाड असोत की तारामतीबाई, दोघींच्या वेदना जरी वेगवेगळ्या असल्या तरी दुःख एकच आहे. जन्म देणाऱ्या, वाढवणाऱ्या माणसांना आजाराच्या वेळी सोडून देणं म्हणजे माणुसकीवरचा सर्वात मोठा काळा डाग. मंडळी, माणसाने शहरात यावं पण शहराने कधी माणसात येऊ नये, कारण एकदा शहर माणसात आलं तर माणूस पण कुठेतरी हरवून जातं. शहराच्या चकाकीतून माणसं एवढी बधीर झालीत की आजारी आजी आपल्या घरात राहू नये म्हणून तिला कचऱ्यात फेकून देतात. माझ्या माणसांनी मला शेवटची साथ द्यावी, उतारवयात आधार द्यावा एवढीच त्यांची माफक अपेक्षा असते. ही मागणी सुद्धा आजच्या पिढीला जड जात असेल. जर एवढं साधं माणूसपणही पिढी निभावू शकत नसेल तर मग निदान माणूस म्हणून घेण्याची लाज तरी उरू द्या. बाकी यशोदा गायकवाड यांच्या नातवाला समाज म्हणून तुम्ही काय समज द्याल, कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.